जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की जन्माला येतानाच मनुष्य सर्व काही शिकून येत नाही. जन्म झाल्यावरच तो हळूहळूच प्रत्येक गोष्टी शिकत जातो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थांनी आपला जन्म झाल्यावर आपला पहिला गुरु म्हणजे आपले आई आणि वडील दिलेले आहेत. आणि जसजसं आपण मोठं होत जातो तसे आपले दुसरे गुरु म्हणजे आपल्या शाळेतील आपले वर्ग शिक्षक. आणि अजून मोठं झाल्यानंतर तिसरे गुरु म्हणजे आपल्या आयुष्यात येणारे आपले अनुभव. असं मृत्यू येईपर्यंत आपल्याला कोणी ना कोणीतरी काही ना काहीतरी शिकवतच असतं आणि कोणी ना कोणीतरी आपला गुरु असतंच असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. मग मृत्यू येईपर्यंत मनुष्य काही ना काहीतरी शिकतच असतो. आणि म्हणून समर्थ म्हणतात की जन्माला येतानाच मनुष्य सर्व काही शिकून येत नाही. जस तसा तो मोठा होत जातो, जस तसं त्याला अनुभव येत जातात, जस तसं त्याचं वय वाढत जातं, तस तसं तो शिकतच जातो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की हळूहळूच हळूहळूच मनुष्य शिकत जातो आणि हुशार होतो असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की ज्यावेळेस आपलं मन अशांत असतं, आपल्याला कशातच मन लागत नाही, आपल्या मनामध्ये असंख्य विचार असतात, त्यावेळेस म्हणले समर्थ थोडा वेळ का होईना आपण मंदिरात गेलं पाहिजे. 10 मिनटं तरी त्या परब्रह्माच्या त्या मूर्तीकडे आपण बघत राहिलं पाहिजे. बघा म्हणले त्यावेळेस त्या मंदिरामध्ये आपल्याला कोणतेही विचार येणार नाहीत, आपलं मन शांत होईल आणि 10 मिनटं का होईना आपल्याला मोक्षाची प्राप्ती होईल असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की ज्यावेळेस आपल्या मनामध्ये असंख्य विचार असतात, आपलं मन अशांत असतं, त्यावेळेस थोडा वेळ का होईना आपल्याला त्या मंदिरामध्ये जाऊन बसता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की कुठलंही क्षेत्र असू द्या, आपल्याला सुरुवातीला जडच वाटतं. परमार्थ असू द्या किंवा नोकरी असू द्या, व्यवसाय असू द्या, बिझनेस असू द्या, प्रत्येक क्षेत्रामध्ये जायच्या अगोदर आपल्याला अवघडच वाटतं. परमार्थ सुद्धा म्हटले समर्थ सोपा आहे, पण सुरुवातीला आपल्याला अवघड वाटतं. म्हणूनच समर्थ रामदास स्वामी म्हणतात, मानित मानित न्यावे मुलाकडे. हे मन लगेच तयार होत नाही, या मनाला हळूहळू आपण समजावून सांगितलं पाहिजे. मानित मानित न्यावे मुळाकडे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. सुरुवातीला आपल्याला स्मरणिका करू वाटत नाही, तर सुरुवातीला फक्त आपण देवघरामध्ये जाऊन थोडा वेळ बसायचं. दुसऱ्या दिवशी फक्त एकच स्मरणिका करायची आणि हळूहळू हळू करत आपण त्या स्मरणिका वाढवत राहायच्या असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. परमार्थ असू द्या किंवा नोकरी असू द्या किंवा व्यवसाय असू द्या, समर्थ म्हणतात एखाद्या क्षेत्रामध्ये आपण गेलो नोकरी करण्यासाठी, तेथेही जो काही आपल्याला डिपार्टमेंट दिलं जातं तिथलंही काम आपल्याला गेल्या गेल्या येत नाही.
आपल्याला हळूहळू करत सर्व काही शिकावं लागतं आणि ज्यावेळेस आपण शिकतो त्यावेळेस मग आपल्याला तिथलं सर्व काही कामकाज कळतं. बिझनेसही तसंच आहे. सुरुवातीला आपण ज्यावेळेस बिझनेस किंवा एखादा व्यवसाय टाकतो त्यावेळेस आपल्याला त्यातली काहीच माहिती नसते, पण जसजसं आपण आतमध्ये शिरत जातो तसतसं आपल्याला सर्व काही गोष्टी कळतात की GST म्हणजे काय आणि तो कुठे भरावा लागतो, कुठले बिलं करावी लागतात, हे सर्व काही आपल्याला हळूहळू करत हळूहळू करत आपल्याला समजत जातं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की जो काही ज्ञानी आहे, जो काही ज्याने काही सर्व काही शिक्षण घेतलेलं आहे त्याने दुसऱ्या व्यक्तीला कमी लेखू नये किंवा तुच्छ लेखू नये असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. कारण प्रत्येकजण जन्माला येताना सर्व काही शिकून येत नाही, हळूहळू करतच तो शिकत जातो असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कुठलीच गोष्ट आपल्याला लगेच येणार नाही, पण हळूहळू जर प्रयत्न केला तर आपल्याला नक्कीच जमतं असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये एखादी समस्या येते तर त्या समस्याने जन्म घेतलेला असतो, त्यावेळेस त्या समस्यावरच्या उपायाने किंवा त्या समस्येवरच्या मार्गाने सुद्धा जन्म घेतलेला असतो. फक्त ती समस्यावरचा उपाय काय आहे आणि ती समस्या दूर कुठल्या मार्गाने होईल याचा आपल्याला शोध घेता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ आपल्याला छोटासा असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एक दोघी मैत्रिणी होत्या, श्यामल आणि कोमल. श्यामल ही गणितामध्ये हुशार होती, पण कोमल मात्र गणितामध्ये थोडंसं तिला कमी येत होतं, गणितामध्ये ती कच्ची होती. श्यामल मात्र प्रत्येक गणित हे व्यवस्थित आणि उत्तमाचं सोडत होती, पण कोमलचे मात्र गणित चुकत होते. त्यावेळेस मात्र कोमल श्यामलकडे गेली. अगं श्यामल, माझं गणित चुकत आहे, मला तू समजावून सांगते का? त्यावेळेस बघा त्या श्यामलने कोमलला मोठ्या आवाजात ओरडली, अगं तुला काय कळतं का नाही? तू शाळेमध्ये शिकती, क्लासमध्ये शिकते आणि तरी तुला येत नाही, तू ढच राहणार, तुझ्या आयुष्यामध्ये तू काहीच करू शकणार नाही, असे वाक्य ती कोमलला बोलली. त्यावेळेस मात्र कोमल ती रडू लागली. बघा म्हणले समर्थ, म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर उत्तमाचं ज्ञान असेल तर त्या व्यक्तीने समोरच्या व्यक्तीला न ओरडता त्या व्यक्तीलाही शिकून शहाणं केलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि त्यावेळेस मात्र त्या कोमलला वाईट वाटलं, पण तिनेही शिकण्याची जिद्द सोडली नाही. तिनं ते गणित परत सरांना विचारलं आणि सरांकडून ते उत्तमाचं गणित शिकून तिने घेतलं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ आपल्याला दुसरा एक बोध सांगतात. समर्थ म्हणतात की सचिन आणि ओंकार हे सुद्धा दोघं मित्र होते.
दोघंही लहान होते, त्यामुळे दोघंही खेळत होते. एकदा सचिनने उत्तम असं कागदाचं विमान केलं होतं, पण ओमकारला मात्र ते विमान जमेना. त्यावेळेस तो ओमकार सचिनकडे आला आणि तो त्याला म्हणाला की मला हे कागदाचं विमान शिकवशील का? त्यावेळेस तो सचिन उत्तमाचा होता. तो म्हणाला, का नाही, मला येतंय म्हटलं मी तुला नक्की शिकवेन. आणि त्याने उत्तमाचं कागद घेतला, कशी घडी करायची ते सांगितलं, कसं फोल्ड करायचं ते सांगितलं, कसं विमान उडवायचं हे देखील सांगितलं. त्यावेळेस मात्र त्या ओमकारला खूप आनंद झाला आणि तो उड्याही मारू लागला आणि टाळ्याही वाजवू लागला. बघा म्हणले समर्थ, म्हणजे त्या सचिनकडे उत्तमाचं विमान करण्याचं ज्ञान होतं. त्याने ते ज्ञान ओमकारला दिलं आणि तोही आनंदित झाला. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्याकडे जे काही ज्ञान असेल ते आपण समोरच्या व्यक्तीला न ओरडता न खेकसता उत्तमाचं त्याही व्यक्तीला सांगितलं पाहिजे आणि त्याही व्यक्तीला हुशार केलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की जन्माला येतानाच मनुष्य सर्व काही शिकत नाही. जन्माला आल्यानंतर मनुष्य एक एक गोष्टी अनुभवाने शिकत जातो. जसजसं त्याचं वय वाढत जातं तसतसं त्याच्यामध्ये शांतता निर्माण होते, तसतसं तो व्यक्ती समंजसपणा त्याच्यामध्ये वाढत जातो. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की कोणतीही व्यक्ती परिपूर्ण नसते, मृत्यू येईपर्यंत ती व्यक्ती काही ना काहीतरी शिकतच असते असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. परब्रह्म ईश्वराने म्हणूनच आपला पहिला गुरु आपले आईवडील दिलेले आहेत, आपला दुसरा गुरु आपले वर्ग शिक्षक दिलेले आहेत आणि आपला तिसरा गुरु म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये येणारे अनुभव दिलेले आहेत. आणि आयुष्यामध्ये मृत्यू येईपर्यंत आपल्याला काही ना काहीतरी कोणीतरी शिकवतच जातं. एखादं लहान मूलसुद्धा आपल्याला काहीतरी शिकवून जातं, त्यावेळेस ते लहान बाळसुद्धा आपल्यासाठी गुरुच असतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. कारण आपल्याला एखाद्या गोष्ट समजत नाही, आपल्याला एखाद्या वेळेस कळत नाही, ती गोष्ट एखादा लहान मुलगा किंवा मुलगी आपल्याला सांगून जाते. त्यावेळेस ती लहान मुलगा आणि लहान मुलगीसुद्धा आपल्यासाठी गुरुच असते असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कोणालाही तुच्छ लेखू नका आणि कोणालाही कमी लेखू नका. आपल्याकडे जर ज्ञान असेल तर ज्ञान आपण इतरांना दिलं पाहिजे, इतरांना वाटलं पाहिजे, कारण ज्ञान वाटल्यानेच ज्ञान वाढत जाते असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की जन्माला आल्यावरच मनुष्य सर्व काही शिकत नाही, ज्यावेळेस जन्माला येतो त्यावेळेस तो हळूहळू सर्व काही शिकत जातो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.